नमस्कार, जय श्रीराम, गुड मॉर्निंग सर्वांना. देवपूजा झाली सकाळी सकाळी आणि दरवाजासमोर छान रांगोळी काढून घेतली. आणि कालपासनं मी पार्किंगमध्ये आवरते. तर आज सकाळी सकाळी आमच्या आजोबांची गाडी आणि मिस्टरांची गाडी आज सकाळी सकाळी बाहेर गेल्यामुळे आज म्हटलं पूर्ण क्लीन करून घेऊया. तर मी काय केलं, कालपासनं मी जे हे पामचे झाडं आहेत ना त्याची सुकलेली पानं काढलेत आणि आज ते कट करून कुंड्यांमध्ये मला दुसरे रोपटं लावायचे, तर मी बादल्या काही कुंड्या आहेत त्याच्यामध्ये हे कट करून मी टाकणार आहे. तर काल संध्याकाळच्या वेळेस म्हणजे मी 6 ते 7च्या दरम्यान मी हे कट केले होते. पाऊस पण खूप चालू होता तेव्हा, त्याच्या आधी मी कट केले असेल हे 5:30-6 वाजला मी कट केले हे. खूप पाऊस पडला, मी ते तसंच टाकून दिले कारण की मला वेळ पण नव्हता. त्यानंतर संध्याकाळचं पण आवरायचं होतं, त्यामुळे मग म्हटलं सकाळी सकाळी उद्या लवकर उठून हे आपण बादल्यांमध्ये कुंड्यांमध्ये भरूयात. आता मी हे कट करते छान आणि हे बादल्यांमध्ये भरते. हे बादलीमध्ये किंवा आपण कुंडीमध्ये टाकण्याचं कारण हे की आपण जेव्हा रोपटं लावतो त्यावेळेस रोपाची मुळं छान भुसभुशीत पटकन त्यांना जागा मिळते जायला.
त्याचं काय करायचं?
आणि जर कडक असलं, माती कडक जर असली तर मूळ असं पटकन वाढत नाही. तर मग असं कधी पण जेव्हा आपण कुंडीमध्ये किंवा बादलीमध्ये झाड लावत असं कशामध्ये झाड लावत तर थोडंसं खाली असं भुसभुशीत काहीतरी टाकायचं, म्हणजे आपल्याकडं सुकलेली जे झाडं असतात ना त्यांची फांद्या तोडून वगैरे टाकायच्यात. तर ते मी आता कट करून सर्व बादल्यांमध्ये कुंड्यांमध्ये भरणार आहे. तर ही घराच्या मागच्या साईडची बाजू मी थोडी आवरली आहे. काल थोडी कचरा होता ते साफ केला, पण तरी बाकी अजून आवरायचं. तर मग पटपट आवरून घेणार. मला अजून नाश्ता बनवायचा आणि त्यानंतर पार्लरमध्येही जायचं आहे. तर मग मी वरती राहते आणि खालीच माझं पार्लर आहे. माझ्या घराच्या खालीच मी शॉप काढलेलं आहे पार्लरसाठी. तर इथे माझं हे पार्लर आहे आणि तिथूनच मध्ये जाण्यासाठी, घरामध्ये जाण्यासाठी मला पार्लरमधूनच एंट्री आहे. तर मी इथल्या कुंड्यांमधलंही आवरलं आहे आणि अजून इथले काही झाडं कट करायचे, इथे हे झाड कट करायचं आहे. अजून खूप घाण पडते आणि फुलं खूप छान असतात, त्यामुळे मी हे यालाही कट करून घेणार आहे. आणि आमच्या घराच्या मागच्या साईडला आम्ही कृष्ण मंदिर बांधलेलं आहे. तर परवा गोकुळ अष्टमी असल्यामुळे मी हे शनिवारी करत आहे. तर मग इथे आमच्या इथं 2 दिवसाचा कार्यक्रम असतो, तर मग त्यामुळे मी इथली साफसफाई करत आहे. आता मी ह्या बादल्यांमध्ये हे बादल्यांना खालून मी होल पाडले आहेत.
चाकू गरम करून त्याला मी बादल्यांना होल पाडून घेतले आणि त्यामध्ये मी आता हे कट केलेले झाडांच्या फांद्या टाकल्या आणि वरनं माती आणि खत टाकणार आहे. खत तर काय अजून आलेलं नाही आहे, पण मी खत वरनं टाकणार आहे. आमच्या आजी बाबा आज खत घेऊन येणार आहे गावावरनं, कारण की आमचं फार्म हाऊस गावाला आहे आणि आमच्या घरापासनं फक्त 10 ते 15 मिनटाच्या अंतरावर आमचं फार्म हाऊस आहे. आमच्या आजी बाबा आज तिकडे जाणार आहे आणि गेलेत म्हणजे, आणि आज ते खत घेऊन येणार आहेत आणि मी खत टाकणार आहे. तर त्याआधी मला वेळ मिळणार नाही म्हणून मी हे झाड वगैरे आता हे मोगऱ्याचं झाड आहे, ते मोगऱ्याच्या झाडाला मी आता हे छान यामध्ये नाही लावून घेतलं ना. तर वरनं मी जेव्हा खत येईल त्यावेळेस मी खत टाकेल. तसं मी थोडंसं होतं ते मी टाकलं, पण मग याला खत जास्त असलं का झाडं पण छान होतात आणि मुळांना जायला. बघा किती भुसभुशीत आहे, माती पण खूप भुसभुशीत आहे. आणि खाली मी कट केलेल्या फांद्या तर टाकल्याच टाकल्या आणि ह्या मातीमध्ये ऑलरेडी खत मिक्स आहे, पण तरी पण ते खत कमी पडेल. जेव्हा आजीबाबा खत घेऊन येतील त्यावेळेस मी ह्या बादल्यांमध्ये खत टाकणार आहे. तर अशा माझ्याकडं खूप बादल्या आहेत, तर मी त्या सर्व बादल्यांमध्ये हे भरून घेणार आहे. हे काल मी कट केलेलं चांदणीचं झाड आहे आणि ते लावलं आहे वरती गॅलरीमध्ये. माझ्याकडे चांदणीचं झाड खूप मोठं झालं होतं, मी ते कट केलं आणि खाली त्याच्या फांद्या आणून लावल्या. तसंच मी काल लिंबाचं झाड लावले आणि इकडे बेलाचं झाड लावलेलं आहे आणि हे शमीचं, शेजारी शमीचं झाड लावलं आहे. हे बेलाचं आणि हे शमीचं झाड. अशी काल पण मी काही आवरलं पण माझं काही आवरायचं झालं नाही. आता हे कुंडीत लावलेलं 4 वर्षापूर्वीचं झाड खूप छान झालं आहे. आणि हा कुंदाचं झाड आहे, त्या कुंदाच्या झाडामध्ये मोगऱ्याच्या झाडामध्ये मी जागा ठेवली आहे. मग खत आल्यानंतर मी त्यात खत टाकणार आहे. तशा मी ह्या बादल्या अजून 4 बादल्यांमध्ये मी भरून ठेवलं. जेव्हा खत आणि माती येईन त्यावेळेस मी या झाडांमध्ये ह्या बादल्यांमध्ये झाडं लावणार आहेत. तर आता मी सकाळी सकाळ आता 8:30 वाजलेत, मला नाश्ताही बनवायचा आहे. तर असं चला तर आज चमचमीत नाश्ता बनवायचा आहे. त्यासाठी मी काबुली चणे घेतले आणि ते मी त्यामध्ये आता हे कुकरला लावून घेणार आणि याच्यात 4 ते 5 शिट्ट्या करणार. यात मी फक्त पाणी आणि मीठ टाकणार, हळद वगैरे टाकणार नाही, कारण की आपल्याला हे कुरकुरीत असे आपण सोयाबीन चिली करतो ना, पनीर चिली, सोयाबीन चिली, तसंच मला हे काबुल्या चण्याचं करायचं आहे. तर मी आता याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आणि तोपर्यंत मी एका बाउलमध्ये माझ्याकडे ज्वारीचं, तांदळाचं, नागलीचं पीठ मी यात टाकलं आहे आणि त्यात थोडंसं लाल तिखट टाकलं. नंतर वरून मी थोडंसं कमी पडलं म्हणून पुन्हा मी थोडंसं ज्वारीचं पीठ वरनं घेतलं आहे आणि मीठ, हे सर्व छान मिक्स करून घेतलं. आता हे काबुली चणेही झाले आहेत, त्याच्या 4 ते 5 चिट्ट्या करून घेतल्या आहेत. आणि कढाईमध्ये हे तेल घालते. हे माझ्याकडे घाण्याचं तेल मी वापरते. घाण्याचं तेल हे चांगलं पण असतं शरीराला आणि कमी वापरायचं ते. आता मी हे छान पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेतली. थोडं मीठ टाकलं आहे आणि काबुली चणे, शिजलेले काबुली चणे मी यात टाकून छान हे तळून घेते. बघा, छान तळले गेले आहेत. आणि आता छान तळले गेले. मी खाली गार्डन म्हणजे झाडं लावत होते त्यावेळेस पूर्ण माझे कपडे माखले होते आणि हात पण खूप खराब झाले होते.
पुन्हा.
तर मी आंघोळ करून मी आता नाश्ता करायला घेतला आहे. मी ह्या थोड्याशा पाकळ्या, आपल्या लसणाच्या पाकळ्या, अख्ख्या पाकळ्या तळून घेते. त्यांनी खूप टेस्ट छान लागते आणि हे ना हृदयाला बी चांगल्या असतात. ह्या लसणाच्या अख्ख्या पाकळ्या थोड्याशा तेल टाकून फ्राय जर केल्या ना, खूप टेस्टी लागतात आणि आपल्या हृदयाला बी चांगल्या असतात. झाला नाश्ता. आता मला खाली क्लायंट आलेले, कॉल आला आहे, तर मी पार्लरमध्ये आले आणि हेअरकट केला आहे. तर मला पूर्ण Haircut करायला, शूट करायला वेळ मिळाला नाही.
Harshada.
जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक करा. मी पूर्ण तुम्हाला माझे अजून मेकअपचेही तुम्हाला किंवा ब्युटीच्याही टिप्स तुम्हाला मी सांगणार आहेत.
नेट चालू है.
जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक जरूर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
ये देखो तो कितना है.
Bye bye.